आज जागतिक रेडक्रॉस दिवस. जागतिक रेडक्रॉस दिवस का साजरा केला जातो आणि यामागचा इतिहास काय हे जाणून घेऊया या विशेष बातमीपत्रात. हेनरी ड्युनंट यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी 8 मे रोजी जागतिक रेडक्रॉस दिवस साजरा केला जातो. हेनरी ड्युनंट हे रेडक्रॉस आंतरराष्ट्रीय समितीचे संस्थापक आणि नोबेल शांतता पुरस्काराचे पहिले प्राप्तकर्ता आहेत. हा दिवस आंतरराष्ट्रीय रेडक्रॉस आणि रेड क्रिसेंट चळवळीच्या तत्त्वांबद्दल जनजागृती करण्यासाठी आणि जगभरात त्यांचे मानवतावादी कार्य साजरे करण्यासाठी एक व्यासपीठ म्हणून काम करतो. जागतिक रेडक्रॉस दिवस हा रेड क्रेसेंट म्हणूनही ओळखला जातो. 1859मध्ये हेनरी ड्युनंटने दुसऱ्या इटालियन स्वातंत्र्य युद्धात इटालियाच्या सोल्फेरिनच्या युद्ध पार्श्वभूमीवर जखमी सैनिकांचे दुःख पाहिले होते. वैद्यकीय सेवा आणि समर्थनांच्या कमतरतेमुळे हैराण झालेल्या त्यांना जखमींना मदत करण्यासाठी स्थानिक नागरिकांनी संघटित केले, तेही त्यांच्या राष्ट्रीयत्वाची पर्वा न करता. या अनुभवामुळे ड्युनंटने अ मेमरी ऑफ सेल्फेरिनो हे पुस्तक लिहिण्यास प्रवृत्त केले, ज्याने युद्धाच्या काळात जखमींची काळजी घेण्यासाठी स्वयंसेवक गट स्थापन करण्याची मागणी केली. 1863मध्ये त्यांच्या प्रयत्नांमुळे जखमींना मदत करण्यासाठी आंतरराष्ट्रीय समितीची निर्मिती झाली, ज्याला नंतर International Committee of the Red Cross ICRC म्हणून ओळखले जाते. जागतिक रेडक्रॉस दिवस हा संकटांच्या काळात मानवता, करुणा आणि एकता यांचे महत्त्व लक्षात आणून देणारा आहे. हे रेडक्रॉस आणि रेड क्रेस्टिंग चळवळीचे मानवतावादी सहाय्य प्रदान करण्यात आणि जगभरात मानवतावादी मूल्यांना प्रोत्साहन देण्यासाठी बजावलेल्या महत्त्वपूर्ण भूमिकेवर प्रकाश टाकते. असेच दिवसाचे महत्त्व जाणून घेण्यासाठी रोज सकाळी पाहत रहा हा आमचा दिनविशेष कार्यक्रम आणि त्यासोबतच पाहूया आता खास बातमीपत्र.